मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी अ, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी देखील त्यांनी अ, चर्चा केली आहे.
आरोपी अटक केली, पण मेन आरोपी त्यांना बाजूला ठेवले त्यांची.
याच्यात याच्यात सिद्ध होत आहे की खूप मोठे लोक याच्यात आहेत.
हा हो
हम्म.
खूप जणांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले असतील, हे
ना.
हम्म.
मॅटर असं करा, बदनाम करण्यासाठी तसं करा, किंवा आहेत आरोपी माझी, तुम्ही लांब पळून जा, असं
हम्म. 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 हम्म.
हम्म.
सुद्धा फोन पोलिसांनीच त्यांना केले असते.
नाही, त्यांना पोलिसांना त्यांना पळून जायला सहकार्य केलं नाही.
ही साखळी एवढी मोठी मोठी टाकायची म्हणल्यावर सरकार बदनाम होतं.
हो ना.
हम्म. हम्म. लय मोठी साखळी, लय मोठी साखळी.
म्हणून हा म्हणून यांना शंभर टक्के गृह मंत्रालयाला हेच करायचं असं आता संशय यायला लागलाय. खूप मोठे लोक आहेत त्याच्यात, आणि एवढे मोठे एका जिल्ह्यातून आज जाणं तर मग राज्यात किती असतील, हे हे धाक पडला सरकारने आणि ते बदनाम होणार सरकार, म्हणून ते जाणून बुजून आपल्याला येड्यात काढायला लागले.
हा. हम्म.
गोड बोलून असं करतो, उद्या तसं
हो ना.
हम्म. हम्म.
करतो, परवा दिवशी असं करतो. हे सरकार विनाकारण वातावरण गढूळ करीत, ढवळून काढीन वातावरण.
नाही, आता हे उद्याचं समजा हे तर आम्ही अन्न त्याग आंदोलनाचा इशारा येत आहे, तर मग त्याच्यानंतरचा पुन्हा डायरेक्ट लॉंग मार्च.
आता तुम्ही समजा दिला इशारा आमरण उपोषणाचं अन्नत्याग आंदोलन, त्यात काही प्रशासनाकडून काय बोलले तुम्हाला की बाबा आम्ही अमुक
हो.
नाही,
करतो?
निवेदन बाकी आहे. आठ दिवस.
आज निवेदन दिलं त्यांना.
अजून निवेदन दिलं नाही.
अरे कुटुंब बोललं म्हणजे निवेदनच झालं ना ते एक प्रकारचं.
हा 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 निवेदन झालं.
सरकार हे का काय, ठीक आहे, लेखी तर होईलच,
पण त्यांना लेखी आपण देत नाही.
हे झालं.
पण ज्या अर्थी
दादाचं म्हणणं काय की तुम्हाला रिप्लाय काय दिलाय?
कुटुंब बोललंय त्या अर्थी सिरियस व्हायला पाहिजे ना, का निवेदन दिल्यावर सिरियस व्हायचं.
काही नाही, काही नाही. हो ना. आणखी काही नाही.
आणि अजून एखादी घटना होत तर सिरियस होत नाही सरकार.
हा मग ही कुठली पद्धती त्यांची? समजा तुम्ही घोषणा केलेली दोन चार दिवस झाली गावकऱ्यांनी, है ना, चार पाच दिवस झाले.
मला ते वकिलाचं एक लय लांब बोला करायचं, सरकारी वकिलाचे एक लय लांब बोला, की त्यांचा डोक्याचा भाग आहे की त्यांना असंच झाला गेला.
नाही, मी सांगितलं आता, मी आता सांगितलं ना तुम्हाला की सरकारला असं याच्यात दिसतंय आता तपास यंत्रणा शेवटी त्याच्यात गुप्तचर यंत्रणा त्यांना माहिती देतच असते,
ठीक आहे कारण
शंभर टक्के दिलेला.
समोरचा कोणी पण असू द्या.
त्यांना डेली रिपोर्ट निघत ना सगळ्या.
एखादा आपला चांगला सक्षम वकील असला तर फरक पडतो ना.
म्हणजे कुटुंब त्यांना खूप लोक दिसत आहेत त्याच्यात, सरळ दिसायला लागलेत, म्हणजे खूप मोठं नेटवर्क आहे.
हम्म.
आणि इतके जर मध्ये टाकले आणि एवढे मोठे इतके दिवस धुमाकूळ घालत होते गुंडगिरीचा, ही बदनामी म्हणजे बदनामी झाकायसाठीच सगळा प्रकार चालू आहे आता दाबादाबी.
हो ना.
चार्जशीट दाखल व्हायच्या आधी वकिलाची गरज आहे.
नाही.
अजून वकिलाची नेमणूक नाही.
नाही ते ताबडतोब दोन चार दिवसातच देऊ म्हणले होते त्या टायमाला, देत नाहीत म्हणजे त्याच्यात तेव्हाच लक्षात ठेवून जातात, ते जाणून बुजून ते करताय.
बरोबर.
कुटुंबाने किंवा गावकऱ्यांनी एखादी घोषणा केली तर प्रशासनाने ताबडतोब त्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे, निवेदन प्राप्त व्हायची वाट न बघितली पाहिजे.
हम्म. हे कशात आहेत हे की आपण सगळं करायलो, सगळं केलंय, आपण सगळं केलंय, हेच म्हणतात ना की सगळं झालंय. हा, झालं तर काहीच नाही झालं.
त्यांना त्या नऊ दहाच्या पुढं जायचंच नाही वाटत,
हम्म.
हम्म त्यांचा तोच प्लॅन आहे, त्याच्या पुढे जायचं नाही.
असा त्यांचा अंदाज आहे. बाकीचे सगळे सोडून द्यायचे, ते त्यांना मागात पडत
नऊच्या बी एखादा त्यांना सोडून दिलं.
नाही. सुटत कोणी नाही. सुटला त्या दिवशी राज्यात अवघड होणार.
तर मग ते लय राज्य सगळा उद्रेक होईल जर तसं त्यांना केलं
त्यांनी इतकं गाफील राहू नये सरकारनं.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर
ते गैरसमज असेल तर त्यांनी तो गैरसमज काढून टाकायला पाहिजे.
म्हणलं ना, सगळ्या राज्यात उद्रेक होईल ते जर झालं.
जर मुख्यमंत्र्याच्या गृह मंत्रालयाच्या काही जर गैरसमज असला ना, त्यांनी तो काढून टाकला पाहिजे. शांत आहेत लोक, कारण खूप भावनिक आहेत देशमुख प्रकरणामुळे.
हा ना?
त्याचा गोडीनं बोलतायत लोक, गोडी नाही करतायत, त्याचा फायदा नाही उचलायचा. तर याला खूप वेगळं वळण लागत.
हा ना?
खूप मोठी साखळी,
नाही, मोठी साखळी म्हणूनच त्याच्यामुळे हे व्हायला लागलं ना.
खूप मोठी साखळी सरकारच्या लक्षात आली.
यांचं जे आज जी त्यांची जी कोंडी झाली, एवढी साखळी ओपन करायची कशी, ह्याच्यात सगळ्यात महत्वाचं त्यांचं हे झालं. आणि एवढी साखळी होस तर प्रशासन झोपलंय का किंवा त्याच्याला सगळा समाज विचारणार आहे. एवढे दिवस काय केलं आता ह्याच्यात
म्हणजे प्रशासनाकडून तर नाही समजा, जिल्हा स्तरावरून काही केंद्र म्हणजे राज्यातून कोणत्या मंत्रीचं काही असं कोण काही
नाही नाही
नाही, ह्या संदर्भात
उपोषणाच्या बद्दल.
नाही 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 काहीच नाही, काहीच नाही.
उपोषणा संदर्भात नाही काय.
वा
हम्म.
हम्म.
नाही आणखीन काही
वा रे वा सरकार.
तर निवेदन ते देतो.
अरे, निवेदन त्यांना देऊन टाकू.
साखळी खूप मोठी आहे.
निवेदन तर द्याच, पण ह्यो विषय वेगळा आहे, ही भावनिक
हो ना.
हम्म.
मुद्दा आहे. इथून आपण एखादी घोषणा केली म्हणजे ती सरकारनं मान्य करून कुटुंबाशी गावकऱ्यांशी बोलायचं असतं, तात्काळ दखल घ्यायची.
हो.
हे माझाच बघते बघा, चेष्टा केल्यासारखंच त्यांच्यामुळे.
हम्म हम्म.
हा मग तेच पाहिजे ना.
सिरियस नाही घ्यायचं कोणाला, त्यांच्यात मगरुरीत वागायचं, ही सिस्टम त्यांना मागात पडणार.
आज समजा आपल्याला सरकारी एक सक्षम नोकरी दिली आहे, आपल्याला जे प्रश्न आहेत ते आपल्याला विचारले असते ही का ती का ती कसं, तिने काय कायद्याची चार गोष्टी हे केल्या, त्याच्यामुळे लांब व्हायचे का काय ठीक आहे.
हम्म.
मनोज जरांगे पाटील आज.
इथं साधं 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 पोरांकडून चूक झाली तरी जेलला टाकतात,
हो.
हो
हो.
साध्या चुका झाल्या तरी.
पोस्ट केली तर चार चार दिवस ह्यांना माहिती, ह्यांच्या मध्ये टाकलेलं पोरांना पोस्ट टाकली एखादी, काही गैर नाही त्याच्यात, काही नाही.
अमोल शेख मला पोस्ट केली जिल्हा माता त्याला अटक अजून अटक नाही केली.
सगळ्यांनी निवेदन वगैरे दिले,
हम्म.
सगळी साखळीच ह्यांची.
परंतु
कारण
दुरुस्तच करावं लागेल त्या सरकारला. नसेल करायचं तर त्याला नाविलाज असेल. किती दिवस सहन करणारे समाज तरी आता समाज किती दिवस सहन करणार?
नाही ना.
तुम्हाला सांगून आरडून ओरडून जर कळत नाही सरकारला, दुरुस्त मग करावंच लागणार. नाविलाज आहे आता त्याला काय, त्यांना पण ते सरकारला बघण्यासारखं नसेल त्या टायमात. साध्या पोस्ट केल्या, साखळी उपोषण केले तरी जेलात टाकते पोराला.
हो. आमच्या उपर
आणि इथं गाड्या घेऊन पळते, गाडी दुसरीकडे महिलेकडे घेऊन जाते तरी आरोपी नाही, घरं राहायला दिले तरी आरोपी नाही.
आमच्या रस्ता रोकोच्या पहिल्या दिवशी पण तेच करायचं होतं. रस्ता रोकोला इथं बसलो, तिथं कोणीतरी गाड्या फोडल्या, त्यांचाच कालवा सुरू झाला, गाड्या फोडल्या, गाड्या फोडल्या. मग तुमचं तुम्ही बघा कोण आहे, त्यांचं सगळीकडे बघा.
हेच पडायला तर ते दिशा बदलल्यामुळं
कोण आहे जाणार धरा,
हम्म.
हम्म.
त्यांचं बघा काय.
हेच यांचे राजकीय नेत्याचे कार्यकर्तेच करीत होते.
पाटील आले दुसऱ्या दिवशी. सरकारला माहीत झालंय, सरकारला माहीत झालंय खूप मोठे लोक आहेत,
हम्म. हे कन्फर्म आहे.
त्यांच्या जीवावर आला आता बदनामीसाठी फळ बघावं लागणार, फळ तर भोगायला लागणार. किती दिवस सहन करणार, संयमाचा अंत होणार आहे.
मी एक दिवशी म्हणलं होतं, आरोपी कोण आहेत ते, ते नुसते नाव तरी डिक्लेअर करा. सह आरोपी कोण कोण आहेत, कोणी कोणी मदत केली, नाव डिक्लेअर करा, समाजाला कळू द्या, ह्यांच्यापासून सावध राहील समाज. सोडणारे, फोन पे पैसे करणारे, गाड्या घरी सोडणारे, जेलमध्ये सतरंजा देणारे, पांघरायला देणारे, बिसलरी देणारे, उघड उघड आहेत ना, सीसीटीव्ही फुटेज आहेत त्यांच्याकडे आज त्याची.
यांची
आले ना सगळीकडे व्हायरल झाले त्या बातम्या.
हा बातम्या आल्या लोकांकडे की खूप मोठी राज्यभर सक्रिय टीम आहे यांची टोळी, आणि तुम्हाला ती साथ देणारी थांबवायची नाही. ते ठाण्यात मदत केली गेली, ते कोणता तिथं होता मुक्कामी हॉटेलवर
हा
हम्म.
ते सोडला, ते कोण डॉक्टर होता ते सोडला, हे गाड्या वापरणं म्हणजे ही सक्रिय टोळी आहे सगळी.
हा ना, हम्म.
सरकारला माहीत झालं आणि ती खराब होईल ना गाडी, त्याच्यामुळे झाकून ठेवली. ती खराब झाली तर बरोबर भरून द्यावं लागेल ना पोलिसाला, नवी घेऊन द्यावं लागणार ती गाडी, त्याच्यामुळे तिच्यावर
हम्म.
लायसन नसलं तर दादा साखळ्यानं बांधून ठेवतात म्हणून गाड्या.
हो गरिबांच्या गाड्या उचलून येते.
संबंधित अधिकाऱ्याला मागायला गाडी तीन होते, कुठे बाहेर जाऊ दिला शासनाला.
हम्म, हम्म, हम्म. त्याच्या पुढे जाऊ दे मला, कारण प्लॅनिंग ह्यांचं आहे ना, ते सांगितलं
हम्म.
नाही, ह्याच्यामध्ये तीन मागं होती गाडी सापडली कुठं, स्पॉटला सापडली.
गेलं यंत्रणेला तुम्ही काय सांगा समाजाला किंवा कुठून द्यायला.
संतोष भाईच्या मॅटरमध्ये शंभर ते दीडशे पेक्षा जास्त आरोपी होणार,
एकदम बरोबर.
हम्म.
थोडे नाही, पण ते करत नाही.
त्यात सरकारमधले सुद्धा लोक.
तीस चाळीस त्याच्यात नुसते पोलीस अधिकारी आहेत.
हो.
सगळ्यांनी एकमेकाला मदत केलेली, सहकार्य केलेलं.
स्लिप म्हणजे खाली शिपाई ह्याच्यात आरोपी.
ते जाणून बुजून नाही करत.
त्या दिवशी नाव आहे त्या वाल्मिकच्या नावाने एक जण घोषणा देत होता. बल्लाळ त्याला इथून गाडीत घेऊन गेला आणि थांबू नको मला
हम्म, टाका.
हम्म.
असं घोषणा देऊन इथून घेऊन तुळजापूर.
आणि त्याच्यावर रेकॉर्डिंग आल्या, ऑडिओ रेकॉर्डिंग आल्या, त्याच्यावर काय झालं?
सरकार आरोपीला जपतंय आणि याचे दुष्परिणाम वाईट होणार.